Republican Party of India Athawale पक्षाला भाजपने शिर्डी व सोलापूर मतदारसंघ सोडला नाही तर महाराष्ट्रातील तेरा पंधरा मतदारसंघात महायुतीला आरपीआयच्या नाराजीचा फटका बसू शकतो. पुणे, मावळ, कल्याण, दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबई, उत्तर मध्य मुंबई, उत्तर मुंबई, भिवंडी, ठाणे, नाशिक, शिर्डी, सोलापूर, औरंगाबाद, बीड, रायगड हे ते मतदारसंघ आहेत जिथे माननीय आठवले साहेबांना मानणारा कार्यकर्ता व मतदार हा मोठ्या प्रमाणात आहे. तो नाराज होऊन त्याचा परिणाम महायुतीच्या उमेदवारांना होऊ शकतो, याची महायुतीने नोंद घ्यावी व रिपब्लिकन पक्षाचा योग्य सन्मान करून शिर्डी व सोलापूर मतदारसंघ रिपब्लिकन पक्षाला सोडावा.
सर्व कार्यकर्त्यांना सप्रेम जय भीम. मी राहुल प्रल्हाद डाळिंबकर, मुक्काम पोस्ट, तालुका कर्जत, जिल्हा रायगड. मी कर्जत नगरपालिकेचा तीन वर्ष तीन टर्म नगरसेवक असून मी नगरपालिका कर्जत रायगडमध्ये अनेक वेळा खूप महत्त्वाची पदं उपभोगलेली आहेत. उदाहरणार्थ दोन वेळ उपनगराध्यक्ष, चार वेळ बांधकाम सभापती, एक वेळ पाणी सभापती व एक वेळ समाज कल्याण सभापती असे अनेक पदं मी या जिल्ह्यामधून कर्जत तालुक्यातून भोगलेली आहेत. सगळ्यात महत्त्वाचा पार्ट, मुलाखत देण्याचा मुख्य उद्देश असा आहे मित्रांनो की आमचे माननीय नेते आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब यांनी अनेक वेळा माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्याकडे अनेक वेळा विनंती केली की Republican Party of India Athawale गटाला महाराष्ट्रातून किमान चार तरी सीट सुटल्या पाहिजेत, असं प्रत्येक वेळी माननीय रामदासजी आठवले साहेब यांनी आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना सांगितलेलं आहे. परंतु आज तागायत सर्व जवळजवळ तयारी, लोकसभेची तयारी पूर्ण झाली असताना आजपर्यंत रिपब्लिकन पक्षाला एकही जागा सुटत नाही असं एकंदरीत निदर्शनास येते. थोडासा आपण जर इतिहासाकडे गेलात मित्रांनो की मुंबई, दक्षिण मुंबई, सोलापूर, अमरावती, शिर्डी आणि रामटेक हे पाचही मतदारसंघ हे आरक्षित आहेत. एकोणीसशे नव्वदचा काळ जर आपण अनुभवला, त्या काळात काँग्रेसबरोबर युती केल्यानंतर महाराष्ट्रातून चार खासदार आम्ही त्या काळामध्ये आमच्या दलित समाजाने त्या काळामध्ये दिले होते आणि शंभर टक्के रिझल्ट त्या काळात मिळाला होता. परंतु गेली दहा वर्ष माननीय रामदासजी आठवले साहेब यांची भारतीय जनता पक्षाबरोबर युती असताना वास्तविक पाहता किमान अंशी चार तर नाही पण दोन तरी मतदारसंघ आम्हाला सुटणं अत्यंत गरजेचं होतं. एक दक्षिण सोलापूर आणि आमचा जो शिर्डी साहेबांनी जो शिर्डी मतदारसंघ मागितला आहे तो तरी किमान माननीय पी एम साहेबांनी सोडणं अत्यंत गरजेचं होतं. परंतु आमच्या मतांकडे दुर्लक्षित दुर्लक्ष केलं जात आहे, हे जाणून बुजून केलं जात आहे का असं आमच्या निदर्शनास येते. आठवले साहेबांचा अपमान म्हणजे आमचा सर्व रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्त्यांचा अपमान आहे असं आम्ही समजतो.
साहेब आमचे नेहमी स्वाभिमानी आहेत. तुम्ही जर मतांची वर्गवारी, भारतीय जनता पक्ष हा हुशार पक्ष आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या मताची जनगणना करत असतात. सोबत करत असताना इतर मित्र पक्षांचीही जनगणना ते करत असतात. एवढा हुशार पक्ष भारतीय जनता पक्ष आहे. मधल्या काळामध्ये मी निवडणुकीच्या माध्यमातून टी व्ही बघत असताना या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांची वर वर्ग वर्गवारी केली असता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दीड टक्का मतदार हा अजितदादा सोबत आहे आणि दीड टक्का पर्सेंटेज जो मतदार आहे तो त्यांच्या बारामती मतदारसंघामध्ये मित्रांनो. पण तुम्ही सारांशात जर विचार केला महाराष्ट्रामध्ये आणि संपूर्ण भारतामध्ये भारतामध्ये माननीय रामदास आठवले साहेबांच्या शाखा महाराष्ट्रातल्या कुठल्या गावामध्ये नाही असं एक गाव शोधून आणा आणि तुम्ही आम्हाला सांगा. म्हणजे आमच्या दलित समाजाचं पर्स वोट वोट बँकिंग जे आहे जवळजवळ तेरा चौदा टक्के महाराष्ट्रामध्ये आहे. वर्गवारी केली तर साहेबाच्या मागे जवळजवळ सहा साडेसात टक्के मतदारसंघ सहा साडेसात टक्के पर्सेंटेज मतदार हा आदरणीय रामदासजी आठवले साहेब सोबत असताना आम्हाला सीट न देणं ही भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीने धोक्याची घंटा आहे. म्हणून विनंती करतो, जे पी नड्डा असतील, अमितजी शहा असतील, आदरणीय पंतप्रधान असतील, त्यांना विनंती करतो, आमचे दोन मतदारसंघ दक्षिण सोलापूर आणि शिर्डी जी महत्वाची जागा आहे आदरणीय रामदासजी आठवले साहेबांना यांना तुम्ही द्या. या गोष्टीचा तुम्ही जर विचार केला नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी ज्या रायगड जिल्ह्यामध्ये राहतो त्या रायगड जिल्ह्यामधला कोकणाचा मी कार्याध्यक्ष आहे, याचा परिणाम कोकणाच्या शेवटच्या टोकापर्यंत होईल याची नोंद भारतीय जनता पक्षाने घेणे गरजेचं आहे. जर आम्हाला मावळ मतदारसंघामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे आमचे खासदार आहेत त्यांनी आजपर्यंत कर्जत तालुक्याला एक रुपयाचाही निधी दिलेला नाही. दिला असेल तर त्यांनी डिक्लेअर करून टाकावं. एक रुपयाचा निधी आम्हाला मिळाला, आम्ही फक्त मतदान करण्यापुरते आहोत का तुमच्याकडे? तुम्हाला तुम्ही आमच्या मता मतं घेता आणि आमच्या गरजा भागवत नाही. आताही महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय यांची युती असताना महाराष्ट्रामध्ये सगळीकडे वर्गवारी झाली, सगळ्यांना कामं कामं डिस्ट्रीब्युशन झाली, परंतु आमच्या रिपब्लिकन पक्षाला कुठेही जी भागी पाहिजे, सत्तेमध्ये भागी पाहिजे ती आम्हाला मिळत नाही. या गोष्टीचं दुःख आहे. म्हणून आदरणीय पी एम साहेब, जे पी नड्डा साहेब यांना विनंती आहे, महाराष्ट्रातले मुख्यमंत्री आदरणीय आमचे एकनाथजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना माझी विनंती आहे की येणाऱ्या लोकसभेला साहेबांचा तुम्ही जर विचार केला नाही तर त्याचे परिणाम ह्या कोकणामध्ये उमटल्याशिवाय राहणार नाहीत, ही जाहीर मी तुम्हाला देतो. जय भीम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
Bureau report, Karjat.